तर ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला काँग्रेस नेत्यांची गैरहजेरी होती. यावरून भाजपनं काँग्रेसला लक्ष्य केलंय. ठाकरे बंधूंच्या मेळाव्याचं काँग्रेसला निमंत्रण नसल्याची टीका भाजप मंत्री chandrashekhar bawankule यांनी केली आहे. तर बिहार निवडणुकीमध्ये पराभवाच्या भीतीनं काँग्रेस गैरहजर राहिल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. बावनकुळेंच्या टीकेला nana patole यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
Congress पार्टी अपने राष्ट्रीय जो उनका एजेंडा है, national agenda, उसको लेकर थोड़ा सा राहुल गांधी को लगा होगा कि भाई इसमें जाना ठीक नहीं है, अगर हम जाते हैं तो पूरे देश के लोग मारेंगे Congress पार्टी के नेताओं को. तो इसलिए मुझे लगता है एक तो बुलाया होगा तो नहीं गए या बुलाया नहीं.
काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधीपासून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली? आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा पंढरपूरची वारी करा.